आपण पाहत आहात कराड वार्ता न्यूज नेटवर्क.
कराडला मनसे आक्रमक झाली आहे. दृश्य पाहता आपण, दादा सिंगन तालुका अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली मनसे आक्रमक झाली आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर निवेदन देऊन सुद्धा प्रशासनाने दखल घेतलेली नाही. खड्डे सध्या या ठिकाणी कोणते मुजवण्यात आलेले नाही आहेत. त्या संदर्भात मनसे आक्रमक झाली आहे आणि सध्या आपण पाहताय आता आंदोलन दादा सिंगन यांच्या नेतृत्वाखाली सध्या आंदोलन करण्यात येत आहे. हे कराडच्या कोल्हापूर नाक्याचे दृश्य पाहत आहे.
झालाच पाहिजे.
खड्डा मुक्त.
मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, नवनिर्माण सेनेचा, मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, खड्डा मुक्त, खड्डा मुक्त. महाराष्ट्र.
जोरदार सध्या घोषणाबाजी केली जाते. खड्डा मुक्त झाला पाहिजे अशी मागणी मनसेकडून करण्यात येते. दृश्य पाहताय कराडच्या कोल्हापूर नाक्यावर. महामार्गावरच यांचं सध्या हे आंदोलन सुरू झालं आहे. पाहता आपण, वाहतूक देखील सध्या या ठिकाणची विस्कळीत झाली.
खड्डा मुक्त, खड्डा मुक्त.
कोण म्हणतं होत नाही? झाल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
या मनसेच्या कार्यकर्त्यांनी ठाण मांडलेलं आहे. महामार्गावरच मनसेच्या कार्यकर्त्यांनी कराडजवळ ठाण मांडले. आपण सध्या दृश्य पाहत आहे. खड्डा मुक्त झालाच पाहिजे अशी सध्या जोरदार घोषणाबाजी करण्यात येते. आपण दृश्य पाहत आहे, कराड येथून हे दृश्य पाहत आहे. पोलिसांनी सध्या आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेण्याची मोहीम सध्या सुरू केली आहे. दृश्य पाहत आहे, कराडच्या कोल्हापूर नाक्यावरची ही दृश्य आहे.
मुक्त.
दादा, काय सांगाल?
नवनिर्माण सेनेचा.
पंचायती कमिटीमध्ये गणपती विसर्जनच्या अगोदर आम्ही खड्डे मुक्त करा म्हणून होतो. अधिकाऱ्यांनी शब्द दिला होता, परंतु सर्व्हिस रस्ता कुठलाही खड्डा मुक्त केला नाही, म्हणून यांच्या निषेधार्थात आज इथं आम्ही आंदोलन केलंय. आज उद्या जर नाही झालं तर आम्ही ह्याच्या पुढचं आंदोलन करू, एवढं म्हणतो. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
काय सांगता?
खड्डा मुक्त झालं नाही तर उद्या इथं लोळा लोळा आंदोलन करण्यात येणार आहे, उग्र आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, खड्डा मुक्त.